नमस्कार. जानकी ऋषिकेश आता घरात आल्यामुळे सगळ्यांनाच खूपच आनंद झालेला असतो. मात्र ऐश्वर्या आणि सारंगला तर धक्का बसलेला असतो, आजीला सुद्धा, कारण हिला आम्ही घरातून हकललं होतं, आता ही परत परत या घरात येऊन आमच्या आता डोक्यावर मिऱ्या वाटणार असं आजी आणि ऐश्वर्याला वाटत असतं. आता जो जानकीने नेलेला असतो लाकडाचा त्यांचा परंपरागत चालत आलेला देवारा, तो सुद्धा ती लोकं परत घेऊन येतात. तेव्हा लगेच आजीमध्ये नाक खुपसते, आता हा जुना देवारा कशाला, ऐश्वर्याने नवीन संगमरवरी देवारा आणला आहे ना. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, आई तू गप्पा बस, हा आमचा परंपरागत आलेला देवारा आहे, आता हाच देवारा ठेवायचा. त्यानंतर आता सौमित्र आणि अवंतिका म्हणतात, वहिनी आम्ही गेस्ट रूममध्ये राहतो, तुम्ही तुमच्या रूममध्ये राहा. तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही गेस्ट रूममध्ये नाही राहायचं, तुम्ही तुमच्या रूममध्ये राहायचं. बाहेर राहायचं असेल गेस्ट रूममध्ये तर ते राहतील सारंग आणि ऐश्वर्या. ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता जानकी सारंगला म्हणते, सारंग भाऊजी 2 दिवसात तुम्ही तुमचं सगळं सामान गेस्ट रूममध्ये शिफ्ट करा आणि ती रूम सौमित्रा आणि अवंतिकाला द्या, कारण ती त्यांचीच रूम आहे. सर्वजण बोलत असतात. त्यानंतर त्या सावकाराने सारंग आणि ऐश्वर्या विरोधात पोलीस कंप्लेंट केलेली असते. सावकाराचं कर्ज फेडलं नाही म्हणून पोलिसांना घेऊन तो रणदिव्यांच्या घरी येतो आणि म्हणतो की या सारंगला उचला सर, त्याच्या विरोधात मी कंप्लेंट केली आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, सारंग रणदिवे विरोधात पोलीस कंप्लेंट आहे, त्यामुळे आम्ही त्याला घेऊन जात आहोत. तेव्हा लगेच ऋषिकेश हा सारंगला घेऊन येतो आणि पोलिसांच्या ताब्यात देतो. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही तुमच्याच भावाला पोलिसांच्या ताब्यात देणार? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, याने काय केलं आहे माहीत आहे ना जानकी, या अशा माणसाला मी नाही वाचवू शकत. त्यानंतर आता सुमित्राला धक्का बसतो. ऐश्वर्या आजी घाबरलेल्या असतात. त्या पोलिसांना म्हणत असतात की त्याला नेऊ नका, तरी पोलीस सारंगला फरफटत घेऊन जातात. आता लगेच सौमित्रा हा बेलची तयारी करतो. तेव्हा सौमित्र म्हणतो, माझ्यासोबत कोणीतरी घरातली एक व्यक्ती यावं लागेल. लगेच आजी म्हणते, ऐश्वर्या येईल. तेव्हा जानकी म्हणते, नाही ऋषिकेश येतील. ऋषिकेश म्हणतो, नाही हा जानकी, या अशा माणसासाठी मी जाणार नाही. या माणसाने मला घरात असताना सुद्धा आणि घराबाहेर देखील खूप त्रास दिला आहे. या माणसाच्या बेलची मी व्यवस्था करणार नाही. या माणसाबद्दल मला काही वाटत नाही, त्यामुळे मी त्याच्या मदतीला धावून जाणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे, कोणीच नका जाऊ, माझ्या घरासाठी मी जाईन, मी सगळ्यात पुढे उभे राहीन माझ्या घरासाठी, मी माझ्या घरासाठी काहीही करायला तयार आहे, वाटेल ते करेन, पण मी सारंग भाऊजींना सोडून आणेन. आता जानकी म्हणते, चला भाऊजी मी तुमच्यासोबत येते. आणि आता जानकी आणि सौमित्र हे बेलची तयारी करण्यासाठी निघालेले असतात. आता सुमित्राला आपल्या जानकीचा अभिमान वाटतो. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, बघ तुझ्या नवऱ्यासाठी तू नाही गेलीस, पण माझी जानकी गेली. ती तुझ्या नवऱ्यामागे खंबीरपणे उभी आहे आणि तू काय करतेस इथे घरात बसून? ऐश्वर्या म्हणते, आई मी जाऊन काहीच उपयोग होणार नाही. तो सावकार काही केस मागे घेणार नाही. त्याला त्याचे पैसे पूर्ण मिळाल्याशिवाय तो आता काही सारंगला सोडत नाही. ते ऐकून सुमित्राला खूपच राग येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.